नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आली एक नवीन अपडेट. तर या दिलेल्या तारखेच्या पूर्वी जे पेन्शनधारक कर्मचारी निवृत्त होतील त्यांना मिळणार नाही नवीन वेतन आयोगाचा लाभ. ते कशा पद्धतीनं आहे, काय आहे ते अपडेट आणि आठव्या वेतन आयोगाचा लाभ कशा पद्धतीने आणि कोणाकोणाला होणार आहे ही सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओला एक लाईक लगेच करून घ्या आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब पण करा. तसेच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून सर्व नवनवीन अपडेट्स ज्या असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग पाहूयात ती अपडेट. तर बघा, सर्व कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी अपडेट समोर येत आहे. एक नवीन अपडेट पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांसाठी आलेले आहे. आठवा वेतन आयोग जो आहे तो लवकरच लागू होणार आहे आणि त्याचा फायदा सुमारे पन्नास लाख कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शनधारकांना होणार आहे. आठवा वेतन आयोग जो आहे तो लवकरच लागू होणार आहे, त्यामुळे सर्व कर्मचारी आणि पेन्शनधारक यांना ही आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. त्यामुळे त्यांच्या पगारामध्ये आणि पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होऊ शकते. हा आठवा वेतन आयोग लागू कोणाला होणार आहे आणि कोणाला नाही याबाबत मात्र एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. चला तर मग पाहूया. तर मिळालेल्या सूत्रानुसार माहितीनुसार एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी निवृत्त होणाऱ्या पेन्शनधारकांना आता आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार नाही, ज्यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या मनात मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. अपडेटनुसार सरकार पेन्शनधारकांना दोन विभागामध्ये विभागणार आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी निवृत्त झालेले आणि दुसरे त्यानंतर निवृत्त होणारे कर्मचारी यांच्यात विभागणी केली जाणार आहे. भारताचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेत बोलताना सांगितले की पेन्शनधारकांना मात्र घाबरण्याची गरज नाही, कारण त्यांनी स्पष्ट केले आहे की वित्त विभ विधेयकात केलेले बदल केवळ जुन्या नियमांच्या वैधतेसाठी केलेले आहेत, त्यामुळे पेन्शन लाभां लाभांमध्ये कोणतीही कपात केली जाणार नाही. याशिवाय सरकारकडून असे संकेत मिळाले आहेत की आठव्या वेतन आयोग कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी दोघांसाठी हा फायदेशीर ठरणार आहे. आता सरकार ते कधी लागू करते आणि पगार किती वाढतो याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत.